नमस्कार पुणेकरांनो, दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक क्रमांक दोन A D S two कडून घरफोडीचा एक गंभीर गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलीस उपनिरीक्षक संतोष तानवडे व त्यांचा स्टाफ गुन्हे प्रतिबंधाच्या अनुषंगाने पुणे पूर्व विभागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार प्रफुल मोरे व संदीप येडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे हडपसर इंडस्ट्रीयल एरिया येथे संशयित इसमास ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या संशयिताने आपले नाव मनीष मूर्ती पुजारी, वय चौतीस, राहणार रामनगर, रामटेकडी, हडपसर, पुणे असे सांगितले. सखोल चौकशीत आरोपीने दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बकोरी वाघोली येथे घरफोडी करून सुमारे पाच तोळे सोन्याचे दागिने चोरी केल्याची कबुली दिली. सदर सोनं विक्रीसाठी सोनाराकडे घेऊन जात असतानाच त्याला अटक करण्यात आली. आरोपी हा व्यसनाधीन व कर्जबाजारी असल्याने चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या कारवाईमुळे वाघोली पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल असलेला एक घरफोडीचा गुन्हा उघड झाला आहे. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाईसाठी त्यास वाघोली पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे, A D S two व त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदारांनी केली आहे. या व अशाच घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या व्हॉइस ऑफ लोकसुराज्यला फॉलो, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.